मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. त्यासोबतच कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्राला देखील मोठ्या पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासांच्या आत झालेला पाहायला मिळेल. कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये पुढील चोवीस तासांच्या आत पावसाचा जोर वाढून मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील तर काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस राहील. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत विदर्भातील सर्वच भागांमध्ये पुढील चोवीस तासांमध्ये पावसाचा जोर वाढून वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात होईल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.